कुडाळमध्ये शिवसैनिकांच्या वतीने श्रीराम नामाचा जल्लोष. आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत भव्य मिरवणुकीसह राम मंदिरात महाआरती. अयोध्येत बावीस जानेवारी रोजी होत असलेल्या प्रभू श्रीराम यांच्या मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत आज कुडाळ शहरात भव्य मिरवणूक काढून श्रीराम मंदिरात महाआरती करण्यात आली. शिवसेना शाखा कुडाळ ते म्हापसेकर तिठा पिंगुळी येथून कुडाळ बाजारपेठ मार्गे श्रीराम मंदिर हॉटेल गुलमोहरपर्यंत श्रीराम यांच्या प्रतिमेची मिरवणूक व मोटरसायकल रॅली काढली. यावेळी शिवसैनिकांनी श्रीराम नामाचा जयघोष करीत जल्लोष साजरा केला. मिरवणुकीत राम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांचा चित्ररथ देखावा सादर करण्यात आला होता. यामध्ये कुडाळ शहरात उत्साहाचे वातावरण होते. या प्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पडते, उपजिल्हाप्रमुख अमरसेन सावंत, युवासेना जिल्हाप्रमुख मंदार शिरसाट, तालुका प्रमुख राजन नाईक, तालुका संघटक बबन बोबाटे, माजी उपसभापती जय भारत पालव, शहर प्रमुख संतोष शिरसाट, उपतालुका प्रमुख कृष्णा धुरी, उपतालुका प्रमुख बाळा कोरगावकर, उपतालुका प्रमुख सचिन कदम, महिला तालुका प्रमुख स्नेहा दळवी, मधुरा राऊळ, माजी सभापती श्रेया परब, कुडाळचे शिवसेनेचे नेते अतुल बंगे, युवासेना तालुका प्रमुख योगेश धुरी, सचिन काळप, उपनगराध्यक्ष किरण शिंदे, नगरसेवक उदय मांजरेकर, नगरसेविका श्रेया गवंडे, ज्योती जळवी, श्रुती वर्दम, सही काळप, राजू कविटकर, शेखर गावडे, रामा धुरी, रमाकांत तामाणेकर, नरेंद्र राणे, गंगाराम सडवेलकर, विकास राऊळ, बंड्या कुडतडकर, संदीप महाडेश्वर, दीपक आंगणे, बाळू पालव, सुशील चिंदरकर, नितीन सावंत, मंजू फडके, मिलिंद नाईक, संतोष अडुलकर, राजू गवंडे, अशफाक कुडाळकर, वैशाली पावसकर, दिनेश वारंग, विनय गावडे, रुपेश वाडयेकर, प्रदीप गावडे, शैलेश घाटकर, गुरु गडकर, अमित राणे आदींसह शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक व रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देव धूप दीप झाला आता कर्पूर आरती, हो रामा कर्पूर आरती. सुवर्ण सिंहासनी बैसले जानकी पती, बैसले अयोध्या नृपती. कर्पूरवडी समान समाजे निर्मळ राहू दे, हो रामा निर्मळ राहू दे. कर्पूरवडीचा भाव भक्तीचा सुगंध वाहू दे. ज्ञान कळे ना ज्ञान कळे ना ना कळे काही, हो रामा ना कळे काही. शब्द रूपी गुंपुनी मला वाहतो पाही. मुखी नाम नेत्री ध्यान हृदयी तव मूर्ती, हो रामा हृदयी तव मूर्ती. सुवर्ण सिंहासनी बैसले जानकी पती, बैसले अयोध्या नृपती.
चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे,
आलिंगन आनंद पूजन.
भावे वाईन म्हणेव नामा, त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पार्वती पते हर हर महादेव. श्रीयावरी रामचंद्र की जय. पवन पुत्र हनुमान की जय. भवानी वंदे.
अरे आवाज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
बाबरी पाडणाऱ्या हिंदूंचा आम्हाला, बाबरी पाडणाऱ्या शिवसैनिकांचा
अभिमान है, अभिमान है.
गर्व.
Number one Nirdhar news, Kudal.